नमस्कार, Kalyani Graphics चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Navratri महोत्सव तिकीट कशी बनवायची म्हणजेच एंट्री पास कशी बनवायची हे बघणार आहोत. कॅनवामध्ये सोप्या पद्धतीने मराठीमध्ये स्टेप बाय स्टेप मी सगळं सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि सर्व मटेरियल जे आहे आपण कॅनवामधलंच घेतलेलं आहे, कुठूनही बाहेरून घेतलेलं नाही आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथे कॅनवा ॲप ओपन करून घेतलेला आहे आणि मी इथे कस्टम साईजमध्ये पेज ओपन केलेलं आहे. विड्थ घेतलेला आहे मी सोळाशे पन्नास आणि हाईट घेतलेली आहे सहाशे आणि युनिट्स ठेवले आहे पी एक्स आणि क्रिएट अ न्यू डिझाईनवर टच केलेला आहे. अशा प्रकारे माझं इथे व्हाईट कलरचं पेज ओपन झालेलं आहे. बघू शकता इथे व्हाईट कलरचं पेज आलेलं आहे. इथे बघा आपल्याला एलिमेंट्समध्ये यायचं आहे. एलिमेंट्समध्ये आल्यानंतर इथे ग्रॅफिक्समध्ये यायचं आहे आणि सर्च बॉक्स असतो ग्रॅफिक्समध्ये, तिथे आपल्याला सर्च करायचं आहे येल्लो ग्रेडियंट म्हणून. आणि ते सर्च केल्यानंतर आपल्याला तिथे वेगवेगळ्या प्रकारचे ग्रेडियंट येतात येल्लो कलरचे. तर इथे बघू शकता मी पहिल्याच नंबरचं जे ग्रेडियंट आहे ते घेणार आहे आणि माझं जे आहे ते कॅनवा प्रो आहे, त्यामुळे मला कोणताही ग्रॅफिक्स घेऊ शकतो मी. तर अशा प्रकारे मी हे लावून घेतलेलं आहे. डॉटने पण लावू शकतो आपण किंवा थ्री डॉटने पण सेट करू शकतो बॅकग्राऊंड. पुन्हा मी एलिमेंट्समध्ये आले आणि इथे मला सर्च करायचं आहे एलिमेंट्समध्ये सॉरी ग्रॅफिक्समध्ये वेव शेप म्हणून. तर इथे मी स्पेलिंग जे आहे मी दाखवणार आहे, तुम्ही ते स्पेलिंग सर्च करू शकता कॅनवामध्ये आणि तुम्ही छान प्रकारे डिझाईन बनवू शकता. तर इथे बघा मी वेव शेप घेतलेला आहे आणि याला मी मला कलर द्यायचा आहे. तर मी इथे हा लावून घेते व्यवस्थित आणि इथे बघू शकता मी कलरमध्ये आलेले आहे. कलरमध्ये आल्यानंतर इथे अधिकचं चिन्ह दिसतंय, त्या क अधिकच्या चिन्हावर आले मी आणि इथे जो आहे ब्राऊन कलर तो सर्कलने सरकवून घेते. तर अशा प्रकारे मी हा कलर लावला. पुन्हा मला याला डुप्लिकेट करायचं आहे, त्याला टच केल्यानंतर व्हाईट पट्टी येते, तिथून डुप्लिकेट करायचं आणि अशा प्रकारे याला ग्रुप वगैरे करून घ्यायचं. ज्यांना कोणाला ग्रुप करता येत नाही त्यांनी व्हिडिओ बघून घ्या. मी कॅनवाचा वन पार्ट टू पार्ट टाकलेला आहे, तिथे त्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे मी इथे हे लावून घेते आणि मला हे दिसायला नको येल्लो कलरचं बॅ बॅकग्राऊंड जे आहे, तर मी इथे हा शेप घेतलेला आहे. एलिमेंट्समध्ये जाऊन शेपमध्ये गेले मी, तिथून शेप घेतलेला आहे आणि याला सेम कलर दिलेला आहे. अशा प्रकारे मी इथे कलर लावून घेते, दोघांनाही सारखाच कलर द्यायचा आहे मला. आणि मी व्हिडिओ जास्त मोठा नको व्हायला म्हणून जे लिहायचं आहे टेक्स्ट जे आहे मी ते अगोदर टाईप करून ठेवलं. तर इकडच्या पेजवर जाते मी आणि इकडचं जे टेक्स्ट आहे ते कॉपी करते आणि इकडल्या पेस्टवर टच करून ठेवते आणि इथे पेस्ट करते. तर अशा प्रकारे मी इथे पेस्ट केलेला आहे. बघू शकता इथे ब्लॅक कलरमध्ये टेक्स्ट आलेला आहे. तर मला याला कलर द्यायचा आहे आणि जे पट्टी आहे ते थोडी मो छोटी करायची आहे, म्हणजे फक्त मला नाव दिसण्यासाठी ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे मी इथे अनेक देवनागरी म्हणून फॉन्ट दिलेला आहे त्या टेक्स्टला. तर अशा प्रकारे मी हे सेट केलेलं आहे आणि हे व्यवस्थित लागलेलं आहे.
मी इथे ग्रॅफिक्समध्ये आले, हॅपी बर्थडे डेकोरेशन हे सर्च केलं आणि इथे मला खालीच ऑलरेडी मॅजिक रिकमेंडेशन हे ऑप्शन दिसलं. तर मी तिथलं एक हॅपी बर्थडेची पट्टी घेतली, त्याचे कलर वगैरे बदलवले छान प्रकारे, बघू शकता इथे. तर तीन ऑप्शन होते कलरचे, मग इफेक्टमध्ये गेले, त्याला आउटलाईन इफेक्ट दिला, तर त्याचा मी तो इफेक्ट जो आहे तो दहापर्यंत ठेवलेला होता. तर अशा प्रकारे मी ते दोन्ही साईडने लावून घेतलं आणि बघू शकता इथे मी डुप्लिकेट केलेला आहे, खूप छान असं दिसत आहे. मी इथे हा शेप कोणता काय म्हणून सर्च केलेला आहे तर इथे मी स्पेलिंग दाखवते तुम्हाला, तुम्ही पण हे सर्च करू शकता आणि छान प्रकारे डिझाईन करू शकता. तर मी इथे व्हिडिओ यामुळे फास्ट केलेला आहे का व्हिडिओ जास्त मोठा नको व्हायला म्हणून. पुन्हा मी ग्रॅफिक्समध्ये आले आणि तिथे बघा तुम्हाला दोन नंबरचं किंवा एक नंबरचं दिसेल शेप, तो मी त्या घेतलेला आहे. तर इथे बघू शकता मी याला व्यवस्थित असं सेट केलेला आहे आणि याच्या याला एकावर एक ठेवणार आहे आणि जे मागच्या साईडनं आहे तो जो आता घेतलेला आहे तो मागच्या साईडने ठेवणार आहे मोठावाला, आणि छोटावाला जो आहे तो व्यवस्थित खाली लावून घेणार आहे. अशा प्रकारे मी हे लावून घेते आणि याला ग्रुप करून घेते आणि व्यवस्थित असं. आणि बघा इथे सेंटरला ठेवायचं आहे आपल्याला आणि याच्यावर छान प्रकारे असं व्हाईट कलरमध्ये आपल्याला टेक्स्ट लिहायचं आहे. तर बघू शकता मी इथे सेट करत आहे. तुम्हालाही माझ्यासारखी सेम डिझाईन करायची असेल तर तुम्ही माझ्यासारखं सेम करू शकता. तर बघू शकता इथे मी अशा प्रकारे लावून घेते. पुन्हा मी इथे एलिमेंट्समध्ये आले आणि ग्रॅफिक्समध्ये आले. आता मला सर्च करायचं आहे Navratri म्हणून. Navratri सर्च केलं की भरपूर सारे असे आपल्याला ग्रॅफिक्स मिळून जाते, दांडिया खेळणारे मुलगा मुलगी. तर इथे मी तीन नंबरचे जे फोटो आहे तो घेणार आहे आणि याला बॅकग्राऊंड वगैरे काहीच नसतं, याला फक्त पी एन जी आपण कसं करतो बॅकग्राऊंड डिलीट करून तशा प्रकारे इथे ग्रॅफिक्स असतात. तर मी हा ग्रॅफिक्स घेतला, असा व्यवस्थित सेट करून घेतला.
आणि इथे सर्च करायचं आहे ब्लॅक शॅडो आहे.
आता पुन्हा मला एलिमेंट्समध्ये जायचं म्हणून तर मी इथे ब्लॅक शॅडो म्हणून सर्च करते, बघू शकता इथे. आणि इथे बघा भरपूर सारे ब्लॅक शॅडो येते. बघा इथे मी आता चौथ्या नंबरचा जो ब्लॅक शॅडो आहे तो घेणार आहे आणि याला व्यवस्थित असं छोटं करून घेते आणि त्या मुलामुलींच्या पायाखाली ठेवायचं आहे मला. आणि याचे जे ट्रान्सपरन्सी आहे मी एकोणपन्नासपर्यंत ठेवते. बघू शकता मी इथे कमी करत आहे. आणि याची जे पोझिशन आहे याची पोझिशन बॅकवर्ड न करता आपल्याला तोच बॅकवर्ड पाहिजे, पण इथे मुलामुलींचा फोटो आपल्याला फॉरवर्ड करायचा आहे, कारण आपण बॅकवर्ड केलं की हा फोटो त्या बॅकग्राऊंडच्या मागे चालला जातो, त्यामुळे इथे मुलामुलीचा फोटो जो आहे मी या फॉरवर्ड केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण लावून घेतलं, ग्रुप वगैरे करून घेतलेला आहे इथे आणि व्यवस्थित असं दिसत आहे छान प्रकारे आणि सेट झालेला आहे. तर आता पुन्हा मला यांना डुप्लिकेट करायचं आहे थ्री डॉटवरून टच करून आणि यांना ग्रुप केलेला आहे ते ओपन करायचं आहे ग्रुप आणि ह्या मुलामुलीचा जो फोटो आहे तो मला फ्लिप करायचा आहे हॉरिझॉन्टल आणि मी तो लावून घेते व्यवस्थित आणि याला ग्रुप वगैरे करून सेट करून घेते. आणि हे जे आहे आपण आता पी एन जी घेतलेली आहे मुलामुलीचा आणि शॅडो हा आपल्याला दोन्हीही सेंटरला पाहिजे, त्यामुळे मी व्यवस्थित असं लावून घेते. बघू शकता इथे मी लावत आहे, डॉटनेच करायचं आहे, त्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी इथे लावून घेते. हे आपलं बॅकग्राऊंड तयार झालेलं आहे तिकीटचं.
Navratri महोत्सव तिकीट म्हणून किंवा एंट्री म्हणू शकतो. तर अशा प्रकारे पास एंट्रीचे जे बॅकग्राऊंड आहे इथे तयार झालेलं आहे. आता मी जे सर्व टेक्स्ट आहे अगोदर टाईप करून ठेवलेलं होतं ते मी कॉपी करते आणि इकडे पेस्ट करते. तर बघू शकता मी इथे पेस्ट केलेला आहे आणि याचा जो ग्रुप आहे केलेला आता मी हा ओपन करणार आहे आणि जे वरचं नाव आहे, हेडिंग जे आहे ते व्यवस्थित असं मोठं करते डॉटनी आणि इथे लावून घेते. आता बघा इथे मी हे लावते आणि याला याचा जो फंट आहे मी हा टोको म्हणून दिलेला आहे आणि खालच्या याचा जो फंट आहे मी हा अनेक देवनागरी म्हणून दिलेला आहे. बघू शकता मी ते ॲडजस्ट करत आहे, छोटं मोठं करून बघते थोडंफार आणि अशा प्रकारे हे लावून घ्यायचं आहे. तर हा जो ॲड्रेस आहे हा मला थोडासा खा वरती पाहिजे होता, कारण मला जे येलो कलरचं बॅकग्राऊंड आहे ते दिसण्यासाठी थोडंफार. तर अशा प्रकारे मी इथे ॲडजस्टमेंट करते. तर मी इथे व्हिडिओ फास्टमध्ये केलेला आहे, व्हिडिओ जास्त मोठा नको व्हायला म्हणून. बघू शकता आपण कशा प्रकारे सेट केलेला आहे. तर मी इथे तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आपण हे व्यवस्थित असं झूम करून दाखवते आणि लावून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं हे बॅकग्राऊंड नाव वगैरे टाकून झालेलं आहे. तर आता आपल्याला जे आपण बॉक्स तयार केला त्याच्यावर नाव टाकायचं आहे. तर इथे मी हे कॉपी करते कौटुंबिक महोत्सव म्हणून. तर इथे प्र अशा प्रकारे मी लावून घेते आणि इथे जे आहे याला पण मी तोच फॉन्ट दिलेला आहे टोको नावाचा. आणि हे जे आहे हे मी वेगवेगळं टाईप केलं होतं, दा कौटुंबिक दांडिया म्हणून लिहिलेलं आहे.
हे
जे नाव आहे पहिलं तर ते वेगळं लिहिलेलं आहे आणि महोत्सव नाव हे आहे हे वेगळं टाईप केलेलं आहे आणि मी ते एकाखाली एक व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला ते महोत्सव नाव जे आहे थोडं मोठं दिसत असेल, तुमच्या लक्षात आलेलंच असेल. तर अशा प्रकारे ग्रुप वगैरे करून ते तयार करून घेतलं मी. आणि हे खालचं जे आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस हे मी वेगळं टाईप केलेलं आहे आणि याला मी अनेक देवनागरी म्हणून फॉन्ट दिलेला आहे. अशा प्रकारे मी छान असं लावून घेते आणि बघू शकता आपलं असं छान प्रकारे तिकीट तयार झालेलं आहे आणि एंट्री पास जे आहे ते तयार झालेली आहे. इथे बघा आपल्याला प्राईस दाखवण्यासाठी आपल्याला एक स्टिकर पाहिजे. तर मी तिकीट स्टिकर म्हणून सर्च केलं होतं, पहिल्याच नंबरचं स्टिकर आहे मी ते घेतलं होतं. आणि इथे बघा मी थोडं छोटं करते आणि इथे लावते, कारण मला इथे कलर वगैरे बदलायचा आहे, नाव वगैरे लिहायचं आहे, नंतर मी छोटं करते. तर बघू शकता इथे मी कलरचं ऑप्शन दोन आलेले आहे. तर आता इथे मी त्याची जे बॉर्डर आहे त्याला मी व्हाईट कलर देते आणि दुसरं जे कलरचं ऑप्शन आहे त्याला मी ब्राऊन कलर देते, म्हणजे जो शेपला कलर दिला आहे तो सेम कलर मी याला देते. आणि मी जे अगोदर टाईप करून ठेवलेलं होतं तिथे तर दुसऱ्या पेजवरून मी ते कॉपी करते टेक्स्ट संपूर्ण आणि इथे मी पेस्ट करते आणि व्यवस्थित असं लावून घेते. त्यालाही मी टोको फॉन्ट वापरलेला आहे. तर इथे मी दोनच फॉन्ट वापरलेले आहे. मी टोको फॉन्ट वापरलेला आहे आणि इथे देवनागरी म्हणून सर्च केलेलं आहे, अनेक देवनागरी. तर अशा प्रकारे मी हे लावून घेते. बघू शकता इथे मी लावलेलं आहे आणि याला पण ग्रुप करायचं आहे तिकीटला आणि स्टेक टेक्स्टला. तर अशा प्रकारे ग्रुप वगैरे करून छान अशी आपली तिकीट तयार झालेली आहे आणि आपण याला एंट्री पासही म्हणू शकतो. अशा प्रकारे आपली एंट्री पास सुंदर अशी डिझाईन तयार केलेली आहे. कॅनवामध्ये सोप्या पद्धतीने आपण कुठूनही बाहेरून काहीच घेतलेलं नाही आहे, सर्व कॅनवामधलंच यूज केलेलं आहे. तर बघू शकता इथे अशी सुंदर अशी डिझाईन तयार केली. तर आता मी इथे तुम्हाला दाखवते बघा कशा प्रकारचे मी फॉन्ट दिले. टेको म्हणून आहे, सॉरी मी टोको वापरलेला आहे. तर इथे बघा आणि इथे मी जे आहे अनेक देवनागरी म्हणून आहे तर हा फॉन्ट वापरलेला आहे दुसऱ्या याला. तर बघा मी इथे दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे मी फॉन्ट वापरलेले आहे, दोनच फॉन्ट वापरले आहे मी, जास्त फॉन्ट वापरलेले नाही आहे. आणि हे जे पाच आहे तर इथे खूप जवळ झाले होते, मी थोडीशी गॅप दिलेली. तर बघा आता इथे आपल्याला ब्लॅक कलरमध्ये जे टेक्स्ट आहे त्याला कलर द्यायचा आहे. तर मी इथे ब्राऊन कलर देते. बघू शकता इथे मी थोडा असा लाईट कलरमध्येच दिलेला आहे. आणि खाली जे टेक्स्ट आहे ॲड्रेस वगैरे त्यालाही मला असा डार्क कलर द्यायचा आहे ब्राऊन. तर मी इथे दोन्ही याला कलर देते. आणि अशा प्रकारे आपली जे तिकीट आहे तयार झालेली आहे एंट्री पास. आणि हे डाउनलोड कशी करायची हे पण बघूया. तर बघा इथं वरती ॲरो दिलेला आहे, ॲरोवर टच करायचं आहे, डाउनलोड ऑप्शनवर टच करायचं आणि पी एन जीमध्ये टच करायचं आहे. खाली दोन ऑप्शन आहे, पी डी एफ स्टँडर्ड आणि प्रिंट म्हणून. इथे दोन ऑप्शनमधले कोणते पण घेऊ शकता प्रिंट काढायचं असेल तर. नंतर पेज सिलेक्ट करायचं, डाउनलोडवर टच करायचं आणि नंतर पुन्हा डन करायचं, मग ती डाउनलोड होते. आता बघूया गॅलरीमध्ये कुठे येते. गॅलरी ओपन केलेली आहे. गॅलरीमध्ये इथे बघू शकता तुम्हाला इथे अल्बममध्ये आल्यानंतर पहिल्याच नंबरवर रिसेंट डिझाईनमध्ये पहिल्या नंबरवर डिझाईन येते. तर अशा प्रकारे मी झूम करून दाखवते. अशा प्रकारे आपली जी एंट्री पास आहे तयार झालेली आहे, खूप सुंदर अशी छान. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल, शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.